बेकरे वॉटरफॉल. ए बसा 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 बसा. अरे बस रे, राहू दे त्याला, राहू दे. ए बाबू, ए आमच्या देवा आणि इथं ही काखडलेली, हिला ब्लॉक मध्ये घेतो. ही काखडले इकडे बघा, कुठे पोरी <laughs> गेली ब्लॉक. बरे ना, सॉक्स सॉक्स घातले ना, पाय सटकत नाही. आता मी तिथून डायरेक्ट खालून आलो, सटकत नाही पाय तुला. कोणती? ते मुंबईचे आहेत ते, नको रिक्स. तुम्हाला जायचंय का वरती रॅपलिंगला? जायचंय का? ए दिव्या, ए इकडे हात करा. इकडे आमच्या दोन भाच्या आलेल्या आहेत. ए दिव्या, दीपिका, ए गुड्डी, हात करा हात. इकडे आमचे दुबई रिटर्न आले आहेत आमच्या दोन भाच्या आहेत. इकडे आमचे भाऊजी आले आहेत, आमची बहीण आले, आमची ताई आले, आमची वहिनी आले, सगळे आल्यात. युट्यूबला टाक. आणि इकडे आमचे काखाडलेले देवांश भाई आलेले आहेत. ए बघा देवांश, अरे इकडे काखडला देवा. <laughs>